कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्रा येथून सुटकेच्या प्रसंगाबद्दल आक्षेपार्ह विधान केले होते. त्याचे तीव्र पडसाद तळकोकणात देखील उमटले आहेत. सावंतवाडी येथे सोलापूरकर यांच्या प्रतिमेला जोडे मारत त्यांच्या वक्तव्याचा निषेध केलाय. सावंतवाडी येथील राजा शिवछत्रपती चौक येथे अभिनेता राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात जोडे मारो आंदोलन करण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह विधान केल्याने त्याचे तीव्र पडसाद उमटले आहेत. यावेळी उपस्थितांनी राहुल सोलापूरकर यांच्या बॅनरवर जोडे मारत त्यांची प्रतिमा पायाखाली तुडवली. त्यांच्या विधानाचा तीव्र शब्दात निषेध करण्यात आलेला आहे.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत आणि आमचे श्रद्धास्थान छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जो कोणी अपशब्द बोले, कोणी असू दे तो, त्याचा 100% निषेध होणारच. त्याला जुत्याने आम्ही मारणारच, चपलाने नाही जुत्याने मारणार. आणि राहुल सोलापूरकर प्रत्यक्ष इथे कधी कधी दौरा केला तर 100% त्याच्यावर जोडे मारा आंदोलन का त्याला काळं फासणार.
काळं फासणार तोंडाला आणि डोळा मारणार.
या सिंधुदुर्गात त्याला नो एंट्री. राहुल सोलापूरकर त्यांनी माफी मागू दे, काही करू दे, परंतु कोणाच्या तरी सांगण्यावरून हे 100% त्यांनी केलेलं आहे. हे आता समोर येत आहे. राहुल सोलापूरकरने एक ध्यानात घ्यावं, जर या हिंदुस्थानात राहायचं असेल तर छत्रपतींचा आदर हा केलाच पाहिजे. जर हिंदुस्थानात राहायचं नसेल, पाकिस्तानात जायचं असेल तर त्यांनी पाकिस्तानात जावं, पण हिंदुस्थानात राहून जर छत्रपतींबद्दल कोणी अवमानकारक बोलत असेल तर त्याला आम्ही सोडणार नाही. त्याची जागा 100% त्याला दाखवलीच जाणार. या ठिकाणी आज सर्वांनी मिळून या ठिकाणी आम्ही आज राहुल सोलापूरकरला जोडे मारा आंदोलन, त्याला पायाखाली अक्षर तुडवलं, प्रत्यक्ष भेटला तर 100% तुडवणार. आम्ही परिणामाची चिंता करणारे मावळे नाहीत, आम्ही परिणामाला सामोरं जायला तयार असतो. त्यामुळे राहुल सोलापूरकरने ध्यानात ठेवावं, यापुढे शिवाजी महाराजांबद्दल बोलताना त्यांनी जपून बोलावं, जिभेला आपला लगाम द्यावा.